नमस्कार, मी Komal Patil. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या मालिकेत आपण देशातील ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. ही माहिती आपण ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर सुनील कुमार सरनाईक सर यांच्या महाराष्ट्राच्या पुरोगामी पाऊलखुणा या पुस्तकातून घेतली आहे. राजकारणात काही नेते असे असतात ज्यांचा अंदाज भल्या भल्या राजकीय विश्लेषकांना अगर धुरीणांनाही सापडत नाही. त्यातले एक म्हणजे शरद पवार. महाराष्ट्रातून पंतप्रधान पदासाठी जी काही व्यक्तिमत्वे पात्र होती आणि पंतप्रधान पदाच्या अगदी जवळ गेलेले एक व्यक्तिमत्व म्हणजे यशवंतराव बळवंतराव चव्हाण आणि दुसरे म्हणजे शरदचंद्र गोविंद पवार. राजकारणात 5 दशकांचा प्रदीर्घ काळ केंद्रस्थानी राहून व्यवहारिकदृष्ट्या पुरोगामित्व जपले त्यांना यशवंतराव चव्हाणांचे मानसपुत्र असे संबोधतात. यशवंतराव चव्हाण साहेबांना गुरुस्थानी ठेवून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द घडवली. त्यांच्या नेतृत्वाची झलक पुण्यात महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना झाली होती. महाविद्यालयात विद्यार्थ्यांचे केलेले संघटन, नंतर विद्यार्थी काँग्रेसचं नेतृत्व आणि त्यानंतर युवक काँग्रेस अशा नेतृत्वाच्या एक एक पायऱ्या त्यांनी लीलया पार केल्या. आणि 1958 मध्ये काँग्रेस पक्षाचे क्रियाशील कार्यकर्ते असा संघटनात्मक प्रवास वयाच्या 27व्या वर्षी आमदार, 29व्या वर्षी राज्यमंत्री, 31व्या वर्षी कॅबिनेट मंत्री आणि वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी मुख्यमंत्री बनून राज्याची धुरा त्यांनी नुसती सांभाळलीच नाही तर त्यांनी राज्याला प्रगतीपथावर नेले. नंतर खासदार, केंद्रात संरक्षण मंत्री आणि प्रदीर्घ काळ कृषी मंत्री बनून शेतीविषयक अनेक समस्या सोडवून शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला. 4 वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्यांनी सांभाळलं. आई शारदाबाई व वडील गोविंदराव पवार हे शेतकरी कामगार पक्षांच्या विचारांचे कार्यकर्ते, पण म्हणून तिकडे न जाता स्वतःच्या विचारांना आणि तत्वांना पटलेल्या काँग्रेस पक्षातून त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या अनेक निर्णयातून त्यांचे पुरोगामित्वाचे विचार आपल्याला दिसून येतात. त्यांच्या नेतृत्वात समाजातील दुर्लक्षित वर्गासाठी त्यांनी अहोरात्र काम केलं. भटक्या विमुक्त समाजासाठी आश्रमशाळांची उभारणी असो किंवा स्त्रियांना सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय असो आणि मिलिटरीमध्ये स्त्रियांना अधिकारी पदावर संधी देणे असो, मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याचा क्रांतिकारी निर्णय असो, किल्लारी भूकंपग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी त्यांनी अविरत कष्ट घेतले. स्वतः मुख्यमंत्री असतानाही किल्लारीतील भूकंपग्रस्तांसाठी दुर्घटनास्थळी मुक्काम करून मदत व पुनर्वसनाची कामं पाहणारा मुख्यमंत्री तसा विरळाच.
शोषितांना आणि मागासलेल्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे हे राजकारणाचे ध्येय घेऊन त्यांनी आपली वाटचाल केली. काही जुन्या जाणकारांच्या मते कार्यकर्त्याला नावाने ओळखणारी आणि एकदा पाहिलं की कितीही काळानंतर स्मरणात ठेवणारी दोन व्यक्तिमत्व होऊन गेली. एक म्हणजे वसंतदादा आणि दुसरे म्हणजे शरद पवार. त्यांच्या माणसं जोडण्याच्या स्वभावामुळे महाराष्ट्राच्या सर्व भागात त्यांनी कार्यकर्त्यांचं जाळं विणलं. चांदा ते बांधा असा संपूर्ण महाराष्ट्रातील अक्षांश रेखांश जाणणारे आज घडीला ते एकच नेते आहेत. क्षेत्र कोणतंही असो, कला, क्रीडा, संगीत, नाट्य, उद्योग त्यांचा नेहमीच निकटचा संबंध होता. इतकेच नव्हे तर त्यातल्या सूक्ष्म बारकाव्यांची त्यांना जाण होती. 1993 साली राज्य महिला आयोगाची स्थापना मुख्यमंत्री असताना त्यांनी केली होती. त्याचबरोबर महिला व बालविकास हे स्वतंत्र खातं त्यांच्या नेतृत्वात निर्माण झालं. व्यसनाधीनतेत अडकलेल्या ग्रामीण समाजाला व्यसनमुक्त करण्यासाठी ग्रामसभेत 75% महिलांनी संमती दिली तर ते दुकान तात्काळ बंद केले जाईल असे क्रांतिकारक निर्णय त्यांनी घेतले. इतकेच नव्हे तर केंद्र सरकारने शिफारस केलेल्या मंडल आयोगाची राज्यात अंमलबजावणी करून 18 पगड जातीच्या बहुजन समाजाचा उद्धार करण्यासाठी धाडसी पाऊल उचलले. महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी विचारांचे राज्य आहे हे वेळोवेळी सिद्ध करण्यासाठी शरद पवारांनी मोठे योगदान दिले. 18 जुलै 1978 रोजी शरद पवार यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सूत्रे हाती घेतली. तेव्हा त्यांनी मराठवाडा विद्यापीठ नामांतरणाचा जो निर्णय घेतला तो निर्णय मराठवाड्यातील जनतेला त्यावेळी रुचला नाही. या निर्णयाच्या विरोधात सारा मराठवाडा पेटून उठला. त्यामुळे सरकारला निर्णय तहकूब करावा लागला. त्यामुळे पवार साहेब सुद्धा नाराज झाले. 14 जानेवारी 1994 रोजी मराठवाडा विद्यापीठाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामविस्तार करून पवारांनी दलित समाजाची खूप वर्षांची मागणी तसेच नामांतरणाच्या लढ्याला सकारात्मक न्याय दिला. शेती हा भारताचा पर्यायाने महाराष्ट्राचा आर्थिक कणा आहे. हा कणा कणखर असावा यासाठी पवारांनी आपल्या राजकीय वाटचालीत सातत्याने प्रयत्न केले. विकासाचा ध्यास घेऊन राजकारण करणाऱ्या पवारांनी महाराष्ट्राच्या शेतीला सशक्त व सक्षम करण्याचे अनेक निर्णय घेतले. ते महाराष्ट्रात असो अगर दिल्लीत, कायमपणे महाराष्ट्राचा शेती विकास कसा होईल याकडे त्यांचे घारीप्रमाणे लक्ष असते. शेतकऱ्याला स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी पारंपरिक शेती पद्धतीवर अवलंबून न राहता नव्या आधुनिक पद्धतीने शेती करून एकरी उत्पन्न वाढवण्याकरता त्यांनी सातत्याने शेतकऱ्यांचे प्रबोधन केले. शेती आणि शेतकरी हा त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असून कृषी संशोधन करून शेतकरी कसा समृद्ध होईल याची त्यांनी नेहमीच दक्षता घेतली आहे. धन्यवाद.